MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आर. एस. गायकवाड यांचा चिवरी येथे सत्कार. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त मौजे चिवरी, तालुका तुळजापूर येथील दत्तू पाटील अण्णा हायस्कूल येथे संस्थेच्या अध्यक्षा मनीषा पाटील मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. माननीय पोपटराव पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते आर. एस. गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बहुसंख्येने नागरिक, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. सत्काराच्या कार्यक्रमानंतर मनीषा पाटील मॅडम यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी पाटील मॅडम यांना शुभेच्छा दिल्या. शालेय आवारात आर. एस. गायकवाड यांच्या व मान्यवर उपस्थित प्रतिष्ठितांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी दैनिक तरुण भारतचे पत्रकार श्रीकांत अंदुरकर, सुभाष चिमणे, राम वाघमारे, किरणकुमार सूर्यवंशी, सर्व शिक्षक वृंद, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
धन्यवाद सर. आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन या दिनाचं औचित्य साधून आपल्या ह्या शाळेने सुंदर असा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या संस्थेच्या अध्यक्षा सौ मनीषाताई पोपटराव पाटील यांचा काल झालेला वाढदिवस आजही आपल्या शाळेमध्ये साजरा झाला आणि त्या वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये पत्रकार अजय अंदुरकर आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून मला हजर राहता आलं, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. या कार्यक्रमासाठी गेली 7-8 दिवसापूर्वी एक फोन आलेला होता. माझे मित्र DR Gaikwad जे औरंगाबादला राहतात, त्यांनी सांगितले की तुम्हाला समता पुरस्कार मिळालेला आहे, सर्वोच्च पुरस्कार आहे हा समाजातला, आणि त्यानिमित्ताने आम्ही चिवरी ग्रामस्थांच्या वतीने तुमचं सत्काराचं आयोजन केलेलं आहे. ठीक आहे म्हणलं, येतो. दुसरं असं की सत्कार का करायचा असतोय? समाजामधल्या अनेक तऱ्हेचे लोक आपल्याला भेटतात. जसं बाजारात आपण पिशवी घेऊन गेल्यानंतर आपल्याला जे हवं ते आपण घेतो, बाकीच्याची चौकशी आपण अजिबात करत नाही. बाजारात जसं कपड्याचं दुकान असतं, धनधान्य असतं, भाजी असते, पण जे आपल्याला हवं, आपल्या संसारात जे उपयोगी आहे त्याच गोष्टी आपण खरेदी करतो आणि आपण बाजार करून आपली पिशवी घेऊन घरी येतो. त्या पद्धतीने समाजामध्ये काम करणारे अनेक लोक आहेत. आत्ताच मी सरांशी चर्चा करत असताना पोपटराव पाटील, खरं पाहिलं तर ते आमचे विद्यार्थी दशेपासूनचे मित्र आहेत. ते आम्हाला सिनियर होते. अजय अंदुरकर हे माझे क्लासमेट आहेत, पत्रकार. आणि पोपटराव पाटील आम्हाला 2 वर्षांनी पुढे होते, 2 वर्षांनी पुढे होते आम्हाला. परंतु विद्यार्थी असताना त्यांच्यामध्ये असलेली सामाजिक चारित्र्याची किंवा सामाजिक आवड हे आम्ही त्यांना अगदी जवळून पाहतो. आत्ताच मी त्यांना सांगितलं की तुम्ही सर्व्हिस करत असतानाची जबाबदारी आणि सर्व्हिसमधून रिटायर झाल्यानंतरची जबाबदारी हे तुमचा नवा जन्म झालेला आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.